जूनला अठरा जूनला आपल्या कक्कया समाजाचं जे आंदोलन या ठिकाणी होणार आहे त्या आझाद मैदानामध्ये आपण आता मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत आणि हेच ते आझाद आझाद मैदानाचा भाग आहे. व्ही टी स्टेशनपासून साधारण दोन दीड ते दोन मिनिटाच्या अंतरावर हे ग्राउंड आपल्याला उपलब्ध करून घ्यायचं असा प्रयत्न चालू आलेला आहे. या ठिकाणी महादेव शिंदे, यशवंत नारायणकर, रवींद्र शिंदे आणि मी स्वतः बबन सोनवणे, मी व्हिडिओ घेतोय, या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय विद्यार्थी मोर्चा बेमुदत धरणं या ठिकाणी चालू आहे. नर्स न न नर्सिंग पदवी प्राप्त कर्मचारी जे आहेत त्यांचं आंदोलन असा पेंडॉल टाकून या ठिकाणी हे सर्व सिस्टर वगैरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज महादेव शिंदे, यशवंत नारायणकर या सर्वांनी, रवींद्र शिंदे यांनी या जागेची संपूर्ण पाहणी केलेली आहे पाहणी केलेली आहे आणि आता पोलिसांशी पण संपर्क साधण्यात आलेला आहे.
आता पोलीस वरिष्ठांशी हां हां हां
एक मिनिट शिंदे साहेब, तुम्ही घ्या जरा इकडे, मी पण उभा राहतो जरा हे इकडे. हां,
हां, आता इथले जे स्थानिक अ, पोलीस बीट अधिकारी आहेत अ, ते थोडे बाहेर गेलेले आहेत. ते आता एक दहा पंधरा मिनिटामध्ये येतील आणि आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण इथे काय आणि कशा पद्धतीने आंदोलन तुम्ही करू शकता, पोस्टर्स, बॅनर्स किंवा काय घोषणा किंवा आजूबाजूला तुम्ही बॅनर पोस्टर लावण्याचे काय व्यवस्था आहे, ती सगळी माहिती आपल्याला ते इथं आल्यानंतर मिळेल. तत्पूर्वी आपल्या सर्वांना हे मैदान आणि त्यामध्ये असणाऱ्या सुविधा कशा आहेत आणि काय आहे ह्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळावी म्हणून ही आजची आमची पाहणी आहे.
चालू आहे का हे?
जरा टॉयलेट आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाची घ्या, इकडे घ्या ना कॅमेरा
टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था पण
त्याला लाल डॉट आहे रे,
फिरवा.
घेतलाय, मी घेतलाय तिकडे घेतलाय, ती व्यवस्था
डॉट लाल आहे.
हा, बरोबर,
घेतलेली आहे.
हा, लाल चालू आहे म्हणजे आता.
चौरस आहे ना?
तर एका बाजूला मेन रोड आहे, दुसऱ्या बाजूला पण मेन रोड आहे. प्रवेशद्वार एकदम कडेकोट पोलीस बंदोबस्त बंदोबस्त आहे. आपल्या सर्वांनी शांततेने यायचं आहे. या मैदानामध्ये येऊन या मैदानात आल्यानंतर शांतपणे बसून जे काही घोषणा द्यायच्या असतील त्या मैदानामध्ये देण्याची त्यांनी परमिशन देतील असं आपण समजूया. तर पुढील माहिती आता कासारे साहेबांशी चर्चा केल्यानंतर आपल्या सर्वांना याबद्दलची अवगत केली जाईल.
शिवाय ह्या मैदानाच्या व्यतिरिक्त पुढं सुद्धा एक छोटंसं मैदान आहे, ते पण त्या मैदानाला अटॅच आहे आणि तिकडचं मैदान ते आपल्याला दिलेलं नाही, परंतु हे मैदान आपल्याला मिळण्याची शक्यता आहे.
इकडे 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 पण आहे, इकडे पण आहे. पोलीसवाल्यांचं पार्किंग.
परवानगीचे प्रयत्न चालू आहेत आणि जागेला चिखल नाही, एकदम व्यवस्थित आहे.
जागेला चिखल नाही, काही नाही, एकदम वाळू आहे.
आज या ठिकाणी नर्स लोकांचं एक आंदोलन चालवलं आहे. ते.